सहकार्य करा, नाही तर 1500 रुपये परत घेणार, असे वक्तव्य आमदार रवी_राणा यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वाटप मेळाव्यात केल्याने त्यांच्या विरोधात विरोधकांनी चांगलीच टीका करण्यास सुरुवात केली आहे. यावर आमदार रवी_राणा यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता बहीण भावाच्या नात्यात आपण गमतीने बोललो आहे अशी प्रतिक्रिया स्पष्ट करून विरोधकांनी चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे, यात विरोधक राजकीय पोळी शेकत आहेत असा पलटवार आमदार रवी_राणा यांनी विरोधकांवर केला आहे.
असं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या महिलांचा मोठा, ज्या लाखोच्या संख्येने अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांची नोंदणी झाली त्यांना प्रमाणपत्र वाटपचा प्रोग्राम होता. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये एक बहीण भावाचं जे नातं असते त्या नात्यामध्ये गमतीनं आणि सगळ्या महिला हसत होत्या, एक गमतीनं हे वक्तव्य केलं आणि बहीण भावाचं हे नातं जे असते हे गमतीचं असलं पाहिजे, आपुलकीचं असलं पाहिजे, प्रेमाचं असलं पाहिजे. आणि त्या नात्यामध्ये मी गमतीनं बोलून त्याचा जो विरोधक भाऊ करताय, मला असं वाटते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. लाखो करोडो महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. 17 तारखेला प्रत्येक बहिणीच्या खात्यात 3000 रुपये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून टाकणार आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी जेव्हा दिसत आहे की हजारो लाखोच्या संख्येमध्ये एक पहिला मेळावा रवी_राणा यांनी आज मी घेतला युवासेना पार्टीच्या वतीने, सगळ्या लाभार्थ्यांना इथे बोलवलं, त्या ठिकाणी त्यांचं जेवण होतं, हसी खेडीच्या वातावरणामध्ये आम्ही गंमत केली, महिलांनी काही प्रश्न विचारले, मी सुद्धा विचारले. तर अशा वक्तव्याचं विरोधकांनी कुठल्या प्रकारचं बहु करू नये, कारण की आज येणाऱ्या काळामध्ये मी हे पण बोललो की सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सरकारनी 1500चे 3000 करावे हे सुद्धा मागणी केली, आशा वर्कर मदतनीसचा पगार वाढवा ही सुद्धा मागणी केली. तर मला असं वाटते की विरोधकांनी काही चांगल्या गोष्टी शिकलं पाहिजे. कुठली तरी एखादी गोष्टी बहीण भावाच्या नात्यामधली पकडून त्याच्यावरही विरोधक आपला राजकीय पोळी शेकत आहे हे योग्य नाही आहे. हा हसी मजाकचा एक भावाचा बहिणीचा एक नातं जे असते त्यावर मी बोललेलं आहे. अशा प्रकारचं गंभीर त्याच्यामध्ये कुठलं नाही आहे की कुठे पैसे वापस घेणार आहे. कधी भाऊ बहिणीला देत असते, वापस घेत नसते. पण एवढं तरी विरोधकांना लक्षात आलं पाहिजे की भाऊ नेहमी बहिणीला देत आलेला आहे आणि देत राहणार आहे. असं आहे की आमच्या जिल्ह्यातल्या एकाही महिलेनं बोलावं की या मेळाव्यामध्ये कुठे असं वक्तव्य गंभीरतेनं बोललो, हसी मजाकच्या खेळामध्ये भावा बहिणीच्या नात्यामध्ये हे वक्तव्य खऱ्या अर्थानं बोललेलं आहे. याच्यामध्ये कुठेही असं कोणाला वाईट वाटेल असं वक्तव्य नव्हतं. भाऊ नेहमी बहिणीला मदत करते, बहिणीकडून कधी घेत नाही आणि नेहमी भाऊ मदत करत राहील. असं आहे, सरकार काहीतरी देत आहे, शिंदेसाहेब असो, फडणवीस साहेब असो, अजित पवार साहेब असो, सगळ्यांनी महिलांच्या खात्यामध्ये आधी 17 तारखेला पैसे टाकणार आहे. खटाखट खटाखट 8,500 रुपये जे काँग्रेसचा नारा होता की लोकसभेमध्ये खासदार निवडून आणा, तुम्हाला खटाखट खटाखट महिलांच्या खात्यामध्ये 8,500 येईल. अरे त्या महिलांनी काँग्रेसच्या कार्यालयावर निवडून आल्यानंतर गर्दी केली, त्यांना हाकललं, तिथे लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी पूर्ण काँग्रेसच्या ऑफिसचे दरवाजे बंद करण्यात आले. तर खोटं बोलून तुम्ही मतदान घेतलं, पण ही सरकार पहिले देत आहे आणि मत मागत आहे.